मित्रांनो, स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत कालू वॉटरफॉलला मजा करायला आणि बघायला, एक्सप्लोअर करायला पूर्ण.
मला नाही येत तुझ्या असला तुझ्या. मी घेतो गाईज. बुवा.
मित्रांनो, आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो. पियाई नाश्ता केलाय ना. ही बघ चिनूताई, एवढी बॉटल ही चिनूताई. ब्युटिफुल, फुल ब्युटिफुल.
चष्मा.
बाबा, बेकार असा व्ह्यू. डाऊन.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता माळशेज घाट. थोड्याच वेळात आपण माळशेज घाटाला पोहोचणार आहे. आणि तो अंगठा दिसतो ना, तो नाणी घाट आपला.
यायला आमच्या व्हिडिओ मध्ये ह्यो खुश होतो, नॉन सेन्स.
जाऊया जाऊया. क्रॉस करा, क्रॉस करा, क्रॉस करा. त्यांचं ना विकेंडला ना पार्टी असते का?
वॉटरफॉल जवळ जाण्यासाठी खूपच ऑफरोडिंग करायला लागते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
काढली ना. हो ना. हे काढ.
ए ताई, साईडला तू.
चल.
साईडला हो तिथल्या.
ताई, लांब हो, तू लांब हो. बाई, सांगते आणि डोंगरे.
अरे बेकार.
त्याला नीट आण.
या सगळे इमानदारी देते, इमानदारी. ये शौली आले तिथं.
मित्रांनो, आम्ही स्पॉटवरती पोहोचलेलो आहे आता. तुम्ही बघू शकता काळू वॉटरफॉल.
या पण दाखव काय काय खाता आम्ही. समोसा मिनी, मिनी म्हणजे बारका.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
मिनी म्हणजे तुनी नाही.
ओके ओके ही आमची बेबी, ही दुसरी बेबी.
बडा.
वॉटरफॉलकडे जायला आपल्याला ही छोटीशी नदी क्रॉस करायला लागते.
सो गाईज, नदी क्रॉस आणि वरती बघा वॉटरफॉल. पाणी रिवर्स खाली येत नाही पाणी, डायरेक्ट रिवर्स जातो बघ वरती.
आम्हाला नीट काय चप्पल कोणची चप्पल आली. ए, तू काय खरंच ते गाडीला हे करायला लावले.
आ!
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट पोचलेलो आहोत आणि थोडं चालायचं आहे पुढे मेन धबधब्याकडे जायला. आणि सोबत आमच्या सोबत आहेत आमचेच बंधू भगिनी, बंधू भगिनी,
साथीदार साथीदार आमचे आमचे off road rider, off road एक रायडर पुढे गेलेला आहे सध्या.
मेन जो ब्लॉगर आहे तो पुढे जाऊन बसलाय, त्याला मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवते.
त्याला त्याला एवढी क्युरिओसिटी आहे की तो पुढे जाऊन उभा राहिलेला आहे. तर तो बघा तिथे बसलेला आहे.
नाही दिसत आहे, दाखवते तुम्हाला पुढे गेल्यावर.
मित्रांनो, ह्यो थोडासा खडतर असा ट्रॅक आहे दगडींचा कालू वॉटरफॉलकडे जाण्यासाठी.
आम्हाला पण.
हा बघा, ए, पाऊस आला. हा व्हिडिओ बंद करायला लागेल. खडतर असा ट्रॅक करून आल्यानंतर आपण येऊन पोहोचतो कालू धबधब्याजवळ, तुम्ही बघू शकता. आणि आपण केलेला ट्रॅक खूप जास्त पाऊस झाल्यामुळं ही व्हिडिओ मी इथे थांबवतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.